लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
भिलवडीत बैलांची सवाद्य मिरवणूक, प्रथम क्रमांकाच्या बैलजोडीला पासष्ट हजाराचे बक्षीस. भिलवडी बाहेरील गल्लीतील बैलजोड्या मालकांनी नुकत्याच झालेल्या बेंदारानिमित्त बैलांची मिरवणूक काढली. त्यामध्ये दहा बैलजोडींनी सहभाग घेतला होता. भिलवडीत बैलपोळा हा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. कोरोना, सलग आलेले महापूर यामुळे ही परंपरा खंडित झाली होती. आज गावातील बाहेरील गल्ली बेंदूर कमिटीने सकाळी सवाल बोलण्यास प्रारंभ केला. यामध्ये दहा बैलजोडी मालकांनी भाग घेतला. प्रथम क्रमांकाची बोली विष्णू सपकाळ यांनी पासष्ट हजार केली. द्वितीय क्रमांकासाठी अशोक विष्णू जरंडे एकोणीस हजार, रघुनाथ महिंद सोळा हजार बोलून तिसरा क्रमांक घेतला. हिंदूराव वावरे यांनी नऊ हजार बोली करून चौथ्या क्रमांकावर स्थान पटकावले. रघुनाथ वावरे यांनी पाच हजारांची बोली करून पाचवा क्रमांक घेतला. प्रथम क्रमांकाचा सवाल बोलणाऱ्या शेतकऱ्याला हौशी शेतकऱ्यांनी चाळीस हजारांची भेटवस्तू देण्यात आल्या.